एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून राज्यातील साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या सर्व शेतीपंपांना मोफत वीज देण्याची घोषणा राज्य शासनानं केली आहे. त्यामुळं साडेसात अश्वशक्तीवरील पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. साडेसात ऐवजी दहा अश्वशक्तीपर्यंतच्या वीज पंपांना मोफत वीज पुरवठा व्हावा यासाठी ग्राहकांनी महावितरणकडे तक्रार अर्ज दाखल करावेत असं आवाहन वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटनेचा मेळावा शुक्रवारी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयात झाला. यावेळी वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी साडेसात अश्वशक्तीपर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याच्या शासनाच्या निर्णयाचा पर्दाफाश केला. राज्यात सध्या शेतीपंप वीज ग्राहकांची एकूण संख्या सत्तेचाळीस लाख बेचाळीस हजार इतकी आहे. त्यापैकी चव्वेचाळीस लाख शेती वीज पंप ग्राहकांना मोफत वीज निर्णयाचा लाभ मिळणार आहे, तर तीन लाख अडुसष्ट हजार शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज सवलत मिळणार नाही असं होगाडे यांनी स्पष्ट केलं. दहा अश्वशक्तीपर्यंतचे पंप असणाऱ्या शेतकरी ग्राहकांना सध्याच्या दराप्रमाणे वीज बिलं भरावी लागणार आहेत. त्यामुळं अशा शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. हा असंतोष व्यक्त करण्यासाठी आणि शासन निर्णयाचा लाभ मिळवण्यासाठी शेती वीज पंप ग्राहकांनी महावितरणकडे तक्रारी दाखल कराव्यात, तसंच शासन निर्णयाचा लाभ मिळेपर्यंत शेती वीज बिलं भरू नयेत असं आवाहन होगाडे यांनी केलंय. यावेळी माजी आमदार संपतराव पवार पाटील, विक्रांत पाटील किणीकर, टी एस पाटील, बाबासाहेब देवकर, सरदार पाटील, भगवान पाटील, सचिन जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.